वर्धा जिल्ह्यातल्या dorali या गावी आपण आहोत, जिथं 15 डिसेंबर 2005 रोजी हे गाव विकणे आहे असं जाहीर करण्यात आलं होतं आणि तेव्हापासूनच हे गाव चर्चेत आलं आणि या गावातल्या समस्या थेट दिल्लीपर्यंत गेल्या. 2008 साली राहुल गांधी 3 वर्षानंतर इथं पोचले आणि त्यानंतर या गावाच्या समस्या सुटतील अशी अपेक्षा होती. खरंच या गावच्या समस्या सुटल्या आहेत का? इथले प्रश्न संपले आहेत का? पंतप्रधान इथल्या गावापासून 5 किलोमीटरवर आले आणि त्यांनी जाहीर केलं की vidarbha तल्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवू, पण खरंच या गावातले प्रश्न सुटले आहेत का हे आपण गावकऱ्यांकडूनच जाणून घेणार आहोत. खरं तर तुमची जी मागणी होती, ज्या मागणीसाठी तुम्ही आंदोलन केलं, अगदी गाव विकण्यापर्यंत मजल गाठली तुम्ही, खरंच 2005 पासून 2012 पर्यंत काय बदल झालाय?
तसं जर पाहतो म्हटलं तर असा खूप काही बदल झालेला नाही. ज्या शेतीच्या आमच्या समस्या आहे आजही जशा तशाच कायम आहेत. कारण शेतकरी म्हटल्यानंतर कारण एक तर बियाणं विकत घेताना म्हणा तेव्हा नाडल्या जातो, बियाण्याच्या अतोनात वाढलेल्या किमती. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट का आम्ही शेतीमध्ये जे बियाणं लावण करतो तर त्याच शेतीमधून आम्हाला किती उत्पन्न मिळेल याची शेतकऱ्याला गॅरंटी नसते. त्याच्यानंतर दिवसेंदिवस हे सर्व खताचे वाढलेले भाव आणि शेतीमालाच्या आधार म्हणजे उत्पादन म्हणजे लागत खर्चाच्या आधारित ज्या किमती आहेत त्या अगदी म्हणजे शेतकऱ्याला न परवडणाऱ्या आहेत. तर आमची मागणी सरकारला तीच होती का आम्हाला तुम्ही जास्त म्हणजे भीक नका देऊ, त्याच्यापेक्षा आमच्या शेतीमालाला उत्पादन खर्च आधारित भाव द्या.
म्हणजेच शेतीमालाला जो भाव जर मिळाला तर त्याचा आधार असावा खतांच्या आणि बियाणांच्या किमतीचा, आणि त्या आधारावर जर भाव दिला तर या शेतकऱ्यांचे काही प्रश्न सुटू शकतील अशी त्यांची अपेक्षा आहे. पण खरंच राहुल गांधी तुमच्या गावात आले, काय तुम्हाला वाटतंय तुमचे काय प्रश्न संपले?
तिथून
मौजा लोणसावळी. आमच्या इथं रोह्याचा बाहेर त्रास आहे, त्याच्यामुळं आम्हाला काही शेती परवडून नाही राहिली.
जंगली जनावरांचं.
तुम्ही त्याचा तुमचे भाव जे आहे याचे खतामुताचे हे वाढलेले गेले आहे, त्याच्यामुळं आम्हाला काही शेती परवडत नाही. आम्ही आत्महत्या करण्याची आता तयारीच आहे.
शेतकऱ्यांचे प्रश्न अजूनही सुटत नसल्यामुळे ते टोकाच्या भूमिकेपासून अजून ढळले नाही. PM package मिळाल्यावर काय तुम्हाला खरंच काय मिळाले?
आम्हाला तर काही मिळालंच नाही, कारण का शेती तर परवडतच नाही. पुन्हा मेन म्हणजे आमचे इकडं कामधंदे नाही चालत इकडं.
आता हे मशिनरी असल्यामुळे आम्हाला रोज मजुराला मजुरी नाही भेटत, त्याच्यामुळे आम्हाला काही परवडतच नाही.
म्हणजे रोजगार हमीचा जो कायदा आहे, नियम आहे की स्थानिकांना काम दिलं पाहिजे, म्हणजे ते काम न देता मशिनरीकडून केल्यामुळे इथल्या लोकांना हाताला रोजगार मिळत नाही, हेही स्पष्ट झाले. तुमच्याकडनं हे जाणून घेतोय की खरंच राहुल गांधी आले, पंतप्रधान तुमच्या शेजारी आले, पण प्रश्न सुटण्यासाठी काय पावलं उचलायला पाहिजे होती, ज्याची अपेक्षा होती ती तुमची पूर्ण झाली का?
तसं सरकारला आम्ही जेव्हा राहुल गांधी आले तेव्हा त्यांना म्हटलं होतं की ज्या आमच्या शेतकऱ्यांच्या समस्या आहे तर ह्या कायमच राहतील की काय आहे, आम्हाला शंका आहे. तर राहुल गांधी म्हणाले की आम्ही ज्या समस्या होत्या त्या राहुल गांधी समोर मांडल्यात आणि राहुल गांधींनी स्पष्ट सांगितलं की मैं पार्लियामेंट में जाऊंगा, आपकी बात को रखूंगा और जो भी उचित किसानों के बारे में सरकार करेगी वो अच्छा करेगी. पण तेव्हापासून पाहतो तर आमचं म्हणजे जीवनमान जशाना तसंच आहे. त्याच्यामध्ये सरकारने अशी कोणतीच कठोर भूमिका घेऊन शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये काही असं खूप मोठं काम केलेलं नाही आहे, असं तरी मला वाटते.
म्हणजे 2005 साली ज्या समस्या होत्या त्या समस्या थोडाफार प्रमाणात जरी फरक पडला असला तरी मूळ दुखणं हे संपलेलं नाही. खरं तर शेतकऱ्यांना शेतीतला जो भाव आहे, शेतमालाचा भाव आहे, तो जर योग्य मिळाला तर बऱ्यापैकी प्रश्न सुटतील. त्याचबरोबर इथल्या लोकांच्या हाताला रोजगार जर मिळाला तर या लोकांना पुन्हा एकदा गाव विकण्याच्या भूमिकेपर्यंत टोकाला जावं लागणार नाही. यासाठी सरकारनं आता लक्ष देण्याची आवश्यकता आहे. Bharat4india साठी randhir kamble, wardha.